गबाळ काढायला लावले, खावा येईल ते येऊ म्हणा, डबा घेऊन येते. एक तर 12-1 वाजले, भूक लागली, कसं काम होईल बा? आता एक तर कामाला ढिल्लं पडलं मी. हं? असं वेळेवर जेवण देते नाही या मालकीन बाई, काय खरं यांचं. गबाळ काढू काढू जाम केलं याने मला. तर मालक काही कुठे जातोय? मालक तर एक दिवस तोंड दाखव ना मला. तर मालकींच्याच भरोशा होय सगळं ना. कधी वेळेवर आली अन कधी खाऊ पिऊ घातलं वेळेवर, कधीच नाही. फक्त काम पाहते माकून, मग म्हणते काम दिलं झालं, कामाला कच्चे पडले. हं?
बाबराव काय दिसेना आज, कुठं गेले गड्या? काय काम चालू आहे काय माहिती त्यांना, काय काम सांगलं होतं ना आज, काय कुठं तपास नाही. काय झोपले का काय याच्यामध्ये? कागद काय दिसा ना बी. आराम चालू आहे वाटतं नाही का? काय आराम चालू आहे का?
आल्या काय?
हा मग.
आता आराम, तुम्ही आराम करत असाल का?
मग
अहो हे झालं का ते करायला येते, ते झालं का हे करायला येते. का आज हे तुम्ही नाही का म्हणे गबाळ काढून टाका म्हणे याच्यातलं.
तुम्हाला काय काम सांगितलं होतं आज? मग तिकडून सुरुवात करायची ना.
तिकडून काढीत आलो आणि इकडं राहिलं थोडं.
हा.
पाणी प्यायला आलतो इकडं बा मोटरीवर.
हा का?
हा, मग पाणी बिणी पिला, मग इकडंच बी लागलो काढायला.
नाही बरं झालं.
हा.
किती काढलं मग?
मग काढला तिकडचं काढीत आलोय आणि इकडून काढीत गेलोय.
हो त्याला काय तुम्ही काय काय काढू राहिले?
हातानं.
हाताने किती निघाल ते?
बसा बस उपटत आहे.
अहो, काय तुम्ही त्याला खुरपा आणायचं, खसा खसा काढायचं, ते दिलं सोडून.
मग आता काय करायचं? आता तुम्ही दिलं तर मी काढील ना.
म्हणजे खुरपे नाही का घरी आपल्या?
हा, मग तुम्ही म्हणले का मला खुरपं घेऊन जा?
ये बाबर किती बाहेर निघत ते.
नाही, पावड्यानं काढलं असतं, मग पावडं द्यायचं.
पाहुणे तुम्ही ताक काढून टाकशाल.
कसं काय?
मग
पावड्यानं टपाटप खरा खर खरा कर.
बांधणी करायची आपल्याला.
नाही, बांध नाही करायचे आपल्याला कोणाचे.
हा मग बरं जाऊ दे मग. आता ती काय तुमच्या काही काम हवंय ना, मला तर असं वाटत गडी बाद लावा का काय?
कसं काय? म्हणजे कटाळा लगेच मला.
मग
काय बरं, काय चूक झाली मागं? बरं कुठं कमी पडलो मी सांगा बरं. तुम्ही जे सांगेल ते केलंच ना मी आतापर्यंत.
हा तुम्ही पण एवढं दिलं काम आपल्याला नाही चालणार भाऊ.
नाही.
हे काय काम आहे का ते?
कसं काय बोलायचं तुम्ही मला काय कळणार मालकीन बाई?
काम कसं मनासारखं झालं पाहिजे.
हा. आता अहो एवढं मनापासून करतोय मी मालकीन बाई.
तुम्ही करायले का? काय केलं?
मग तुम्ही सांगा बरं कुठं कमी पडलो मी सांगा बरं.
मला ना तुमचं कामच नाही पडत.
नाही.
माझ्या नवऱ्यालाच लय आवडत तुम्ही.
हा ना, ते तर येते नाही पाहायला, ते नाही मला ठेवून घेतलंय आणि तुम्हीच राहताय माग.
ते म्हणे ना उतरणा गडी ठेवला का तू नीट नाही राहणार मला म्हणले होते, त्याच्यामुळे बाबूराव म्हणे.
हा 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 हा.
पण बाबूराव कामच करीत नाही आता तर काय.
मग आता कसं करायचं तुम्ही सांगा बरं.
अहो असं मन मोकळे काम करायचं माणसानं, असं हे नाही करायचं अंग सोडून.
म्हणजे माणूस हसलाच पाहिजे बा डायरेक्ट.
म्हणजे
काम करताना आणि मग
हसलं पाहिजे म्हणजे काय? अहो मन मोकळं काम म्हणजे असं दना दना करायचं, अंग राखून नाही करायचं.
अहो, अंग राखू करीतच नाही ना हो. आता काय सांगा काय झाले आता मला थकवा आला दरसाक.
थकवा आला का?
हा मग तुझे काय झाले शरीराची ताकद तुझी कमी होत.
अहो बाबाराव असं काम केलं पाहिजे माणसानं का माणसानं समोरच्या माणसानं दमाच नाही खाल्ला पाहिजे.
हा हा ना?
रात्रंदिवस चालूच ठेवायचं.
हा का?
हा
नाही पण त्याला तेवढी एनर्जी पाहिजे. काय करते आता थकवा आलाय. नाही तर तुम्हाला सांगतो एवढं माग आहे ना मी दिवसाही करायचो आणि रातचंही करायचो काम.
म्हणजे हा काय मग आता काय झालं?
आता काय आता थोडं आता वयाच्या मानाने थोडंसं आता होणारच थोडंफार कमी जास्त.
तुमच्या कामात मजा नाही राहिली आता.
घ्या तुम्ही सहन करू थोडस.
कामात मजा नाही राहिली तुमच्या.
काय?
एकदम ढिल्लं काम आहे हो.
हो असं नका करू बाबा, काहीच काही करेल नाही मी.
तरी मला एक जण म्हणलंच होता बाबरावला ढिल्ला झाला मी आता.
काय? हा, मग त्याने का वापरून पाहिलंय?
तुम्हाला काय माहिती?
नाही त्याच्या का मी कामाला गेलोय याच्या आधी त्या सख्या चिड होतो.
तुम्ही कोणाकडे होते याच्या आधी कामाला? हा मग बरोबर तोच म्हणला मग.
हा हा का?
हा हा
मग त्याची बायको म्हणली का तुम्हाला?
त्याची बायकोच म्हणेन मग दुसरं कोण?
मग सख्या कस काय म्हणलं तुम्हाला? मला माहिती ना.
हा मग त्याची बायको त्याची फॅमिली आहे ना घरी.
हा मग त्याची बायको अशीच म्हणायची मला.
अहो मला त्याची बायको सांगितलंच होतं तर त्याची एक खोड आहे बाबराव, तर त्याला जर दिलं नाही ना तर कामच नाही करीत असं म्हणलं होतं.
हा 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 ना.
मग पहा तुम्ही काय.
ए मी तर काही त्याच्या काही घेत नव्हतो, मी फक्त करीत राहायचो. चायला त्या बाईला पाहिजे मावाली घालावली बा, सारं सांगत बसली तो आमच्याजवळ.
मग बाया बायाला सगळं सांगत राहते.
हा का?
हा मी मा सांगते त्या मला त्यांचं सांगत आहे.
आयला हा का?
हा
मग आता तवाला नाही झालं तर तुला का तिला सांग.
मी सांगणारच बिंदास.
हा ना?
मग तसं तुम्ही करून दाखवा मला.
का बाबरावचं दिलं काम आहे बा.
लय दिलं काम.
मला वाटतं म्हणा काम कामाला चांगलं असेल.
मग मी ना तुम्हाला एक औषध देते मी.
काय
म्हणजे घाबरू नका, मारायचं नाही ते.
हाऊस मग
एनर्जी ड्रिंक आहे. तुम्ही असे ताट राहशाल कायम. ते ना अजिबात दांगडू करू नका.
हा
माझ्याकडे असं आहे ना तर तुम्ही कायम ताटच, कधी कामातच दिसाल.
म्हणजे सारखं टाईटच का?
अहो, काम करायला उभे उभे दिसाल.
हा काम करायला उभेच राहणार. हा हा
कोणी पण तुम्हाला म्हणा बाबरा या आमच्याकडं.
कामाला.
हा हा हो तुम्ही रात्रंदिवस थकणार नाही, शब्द आहे मा.
अहो मालकी पण तुम्ही विचार करा आता मी जर इडे करायचं हा तुमच्या काही करायचं.
हा तुम्हाला काय कुठे करायचं बाबराव?
अहो पण दुसरे कसं काय आता तुम्ही मला ठेवून घ्यायला ना आणि मग तुमच्या कसं करेल मी दुसरे काल करू?
मग हा अहो नाही माझ्याकडून समजा नाही जर तुम्हाला त्या औषधाने फरक पडला तर म्हणते मी.
मग औषध तुम्ही देणार
औषध मी दिल्यावर माझ्याकडेच काम करायचं, तुम्ही दुसरीकडे कसं करू?
मग तुम्हालाच फरक पडेल ना, ते तिकडे का आलं देत्या?
मला म्हणजे
तुमच्याकच कामाला औषधाला फरक पडेल ना.
हा ना मग.
आणि मग मग तुम्ही माझ्या तुम्हाला कोणी बोलेल कामाला?
हा मग माझ्याकडे जर तुम्ही पाहिले ना असे लय काम करू आले बकुळ इकडं, तुम्हाला कोणी बोलीन ना, जायचंच नाही.
हा नाही नाही मी दुसरे काल जाऊ मग मी तुमच्याकच करील.
हा काय मग तुम्ही असं म्हणा ना इकडे काम,
हा काम इकडच ना मग. अहो मॅडम हात जाते इकडे तिकडं.
इकडे कशाला बाबरा असं इकडं लय काम कर मग लागा कामाला.
आता आता इतकं थकले, आता जेवायला आणलं असेल तुम्ही, जेवण द्या.
हा
आता किती टाइम झालाय, पोटात भूक नाही, भूक लागली.
जेवण? मग जेवण केलंच नाही का?
कवा तुम्ही म्हणे डबा घेऊन येतो. अहो, वाजली किती पाहा बरं, कसं काय गडी काम करेल तुमचं?
अरे देवा, पाय ते डबा राहिला.
नाही नाही, गडी कसा टिकेल तुमच्या, सांगा बरं.
डबा ना, डबा राहिला पण.
पाण्याचीच बाटल आणली का मला?
तुम्ही पहा ना आता, मजा तर पहा काय काय माझ्याकडं ना.
हा.
ये ना, पहिले मी एकटीच घेत होते.
बर.
पण आता तुम्ही घ्या. तुम्हाला
मग का हो? तुम्ही घेत होते पहिले पण घेता का तुम्ही?
अहो मला लय सवय, पण मानावर मला देतच नाही.
मग तुमच्या काम जास्त होतं का?
आणि एवढं काम होतं ना, आम्ही सारं घरचं काम करून इकडे येते नाही तुम्हाला डोकं लावायला.
मग तुमच्या नवरा तर मग काम नसेल करीत ना?
मानावर काहीच करीत नाही.
आणि मग तुम्ही कसं काय करते?
मी माझं काम करून घेते.
हा, तुम्ही तुमच्या हातानंच ना?
म्हणजे?
तुमचं काम तुमच्या हातानंच करून घेता का असं?
अहो बाया लावायचे चार दोन, घ्यायचं काम करून, एवढं काय टेन्शन.
हा, मग तुम्ही त्या बायाच्या पुढे राहता ना?
हा.
हा, बरोबर बरोबर.
मग आता पहा तुम्हाला बी एनर्जी कशी येते.
या बाबा,
आपण दोघं संगच घेऊ आता.
हा ना, मग दोघांनी सगळंच करायचं का मग काम?
पहा कोण कोणाला म्हणजे मग पाहू ना आता कोण कोणाला आवरत.
हा ना.
हा, तुम्ही मालकाला सांगायचं नाही बरं का, नाही तर बस द्यावा मातीला द्यावं लागत वाटतं ना.
हम्म. असं देऊ का आधी?
हा मग
असंच होऊ दे आमचं हा?
काय आता पहा ना कसं काम आपलं.
काम. पण मालकाला सांगू नका
मी नाही सांगत तर तुम्ही बी सांगणार नाही, माहिती दारू बांधू.
बरं का.
काय?
अशी मालकीण मला कुठंच नाही सापडली.
कशी?
सोबत दारू प्यायची म्हणलं.
हा, मग सोबतच प्यायची ना, मी पिते म्हणून तुम्हाला दिली, नाही तर मी तुमच्यासाठी आणीन का?
हा हा, तेच ना. हा, तू कशी देशील?
कस काय देईन मी?
बरोबर, काम करू घ्यायचंय ना.
बरं.
आता कसं झालं तुमचं काम पडलं ढिल्ल, मग थोडी ताकद यायला मग थोडे कष्ट तर घ्यावंच लागेल ना मला.
हम्म. हा हा, ते बरोबर. आता मग यार मला ताकद येईल ना.
अहो ताकद नाही तुम्ही थांबणारच नाही घोड्यासारखे.
मग तुमचं काम मी केलं, घाबरूच नका.
म्हणजे अहो घोड्यासारखं सरा लागेल तुमच्या आता.
अख्खं काम करू घ्या ना मी. सरळ सरळ सरळ, घाबरू नका.
हा तुम्ही फक्त पिऊन पा.
बस.
बापरे, पहा बरं आता कसं वाटतं, फ्रेश वाटलं का नाही?
आताशी बरं वाटायला लागलं, आताशी खाली होतं एकदम फ्रेश. तुम्ही हा असं रोज आले जा.
रोज
हा, संध्याकाळी द्यायचं ना मला?
फुकट नाही येत ते.
मग किती?
किती पैशाचं आहे माहिती का? याच्यात ओतून आणली मी ती, समजून एक आणलं म्हणून 250 रुपयाची बाटली ओतली त्यात.
हा, ते बरोबर. हा हा का?
मग
पण मला संध्याकाळी द्या परत एकदा, म्हणजे आपलं काम चालू राहील.
म्हणजे
म्हणजे रात्री काम चालू राहील मावाला असं.
हा पाणी बिणी भरायचं ना, लाईट बीट आली तुम्ही मग द्यावंच लागणार आहे.
हा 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 हा, नाही तर मग झोपलं तर मग मला परत जाग नाही येणार.
नाही नाही, आता रात्रंदिवस करायचं, टेन्शन नाही घ्यायचं.
हा ना, तुम्ही राहशाल ना जोडी?
मग मला कुठं जायचंय?
हा, मग तेच असं. नाही तर मग काय, तुम्ही त्या एकट्याला काढून आणि तुम्ही झोपा घरी.
नाही नाही, मी राहीन ना, हे काम एकटंच थोडी तुमचं.
हा ना, हा, मग आपण दोघंही करू.
हा हा, आता लगेच कामाला बिल काय बरं का.
हा,
बरं कसं वाटलं तुम्हाला?
आता एकदम माझ तरतरी आली डायरेक्ट अंगात.
का लयच गळाला झालं तुम्ही.
नाही आता काय होईल माहिती का, आता कोणी येऊ दे, कोणी येऊ दे, कोणाचं ऐकणार नाही मी.
हा नाही ऐकायचंच काय आला
मालका सुद्धा नाही ऐकणार आता.
मालक काय नाही म्हणून
हा, मालका सुद्धा ऐकणार नाही आता, डायरेक्ट बिडून जाईल डायरेक्ट.
म्हणजे मालक नाही म्हणणारच नाही तुम्हाला.
हा, कामाला. नाही नाही, म्हणला तरी मालक का तू एवढं काला करू राहिला सकाळ आणि संध्याकाळ. तुम्ही म्हणा बाजूला सारखं, तुम्ही मालकाला सांगत तुम्ही बाजूला.
चढले का तुम्हाला?
हा, मला मालकींना आयडिया दिली.
असर झाला आहे ना?
हम्म.
काय बरं आता?
आता आता बिलकुल का?
आता कोणीच म्हणणार नाही बाबराव. हा?
बिलकुल का?
म्हणजे
बिलकुल का असं तुम्ही कामाला?
काय आला? बिल का ना आता कोणाची वाट पाहू राहिली?
नाही, परत तुम्ही बसाल बा, थांबा गडी भर असं.
नाही नाही, आता घ्या काम करून आवरा. मी आता बस.
तुम्हाला काय वाटत नाही का अजून?
नाही, मी आता पडत जराशी मला ना तिथं.
कुठं तुम्ही पडा द्या,
हा
पडा मग काय,
ती मला घेतली का मग थोडी झोप लागत.
मग मी पडला असतो गडीभर मग.
येता आपण कोणी आलं तर काय म्हणून?
हा काय नाही म्हणणार कोणी, पडा बरं द्या.
हो काय येडे झाले का?
अहो पडा बरं द्या. कोण आता इकडं आपण तुम्ही मीच आहे, कोणी दुसरं इकडं?
घरी सांगा ना कोणी.
इकडं आपल्या रानात कोणी येतंय का? कोणी येणार नाही इकडं. पडा मग कधी?
नाही नाही, आताच नाही. तुम्ही कामाला लागा, तुम्ही थोडं काम बिम करा आणि मग या
हा नाही हो, नाही नाही, पडा बरं द्या.
लगेच.
हा अहो घ्या काम करून आणि काला बस ते करी
नाही हो? खायला बस ते घरी म्हणजे आणि हे काम कधी करू?
घ्या पडू करू 3-4 वाजता.
तुम्हाला झोपायला दारू नाही पाजली मी, तुम्ही काम केलं पाहिजे.
मग अहो हा मग आता कामच आहे ना.
आपण तुम्ही जर असे दारू पिऊन झोपले मग मा खर्च वाया जाईल नाही हो.
काय झालं लगेचच पेलोय, त्याच्यामुळे मला आहे ना कस तरी होऊ राहिले, म्हणून म्हटलं तसं कलडून घेऊ आपण.
हा कस तर बरं, मग तुम्ही पडा, मग मी करते त्यावर काम.
अहो, तुम्ही काला करत्या, मला काम करायचं.
मग
हे बघा मी काय म्हणतो मालकी, तुम्ही ना आता आहे ना माशी डोक्याला डोकं लावू नका. मी थोडं कलडतो, तुम्हाला कलडायचं कलडा. हा काही माशी डोकं लावू नका आता. हा
हे काय आता उलटच झालं हे काम तर, लयच उलट झालं पण हे बाबराव.
ते पिशवी द्या इकडं, तिकडं तुम्ही काही करा,
अहो मी केलं काय आणि झालं काय?
ते तिकडे तुम्ही ठरवा काय करायचं. ये बाबा,
देवा,
हे बाबा बाबा बाबा,
हे तर खूप झालंय आता. दारू पाजून माणूस झोपून घेतला आणि काम कधी करायचं आता हे? बाबराव गेले का काय सवय? भाई मला वाटलं दारू पाजून याच्याकडून गोड्यावानी काम करून घेईन, हा तर गदाड्याने लोळायला लागला दारू पिलो. कायच काय खरंय मग हे दारूचं बी. अरे कस पैसे वाया चालले माही.
तुम्ही झोपा मॅडम, झोपा दर्शक करंडा, दर्शक खाली करंडा.
हा हे काम का मा बाप करणार आहे काय?
अहो करू आपण करू, झोपा तुम्ही दर्शक.
कधी?
अर्धा एक तास पडू द्या मला फक्त.
पडा पडा, हाय मी राखन तुम्हाला.
नाही नाही राखा नका बसू, पडा खाली.
काय बाबूराव,
तुम्हाला तकलीफ झाली सर, झोपा.
मला सवय आहे भाऊ, मी रोज पिते.
नाही नाही तुम्ही झोपा हो, झोपा.
काय आता झोपले झोपू द्या, आमचं नशीब गांडू ते क्या करे का पांडू, तशी गंमत झाली आता ही.